आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी पनवेल CKT महाविद्यालयातील प्लेसमेंट सेल आणि इंटरनल क्वालिटी अश्युरन्स यांच्या संयुक्त विद्यमाने चांगू काना ठाकूर महाविद्यालयात महारोजगार मेळावा 2025चे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. या मेळाव्यात 81 कंपन्यांनी सहभाग घेतला असून 5,500हून अधिक उमेदवारांनी उपस्थित राहून मेळाव्याला उत्तम प्रतिसाद दिला. तसेच पात्र उमेदवारांना on the spot appointment letter देखील देण्यात आले. पनवेल परिसरातील विविध प्रकल्पांच्या माध्यमातून विकास होणार असून रोजगाराच्या संधी वाढणार आहेत. त्यामुळे अशा रोजगार मेळाव्यांचे आयोजन नियमितपणे करण्यात येईल, अशी माहिती आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिली. दरम्यान, आमदार प्रशांत ठाकूर आणि त्यांच्या पत्नी वर्षा ठाकूर यांनी अवयवदानाचा संकल्प केल्याचे यावेळी सांगितले. सामाजिक जाणीवेच्या भावनेतून नागरिकांनीही अशा प्रकारचा संकल्प करून पुढाकार घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले.
चांगू काना ठाकूर महाविद्यालयाच्या प्लेसमेंट सेलच्या माध्यमातून आज इथे महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 81 विविध कंपन्या या आज या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून रोजगार देऊ इच्छितात, त्या आज या ठिकाणी आल्या आहेत. रजिस्ट्रेशन आम्ही जे करायला सांगितलं होतं त्याच्यावर युवकांनी नोंदणी केलेली आहे. फक्त त्या कंपन्या सिलेक्शन करणार आहेत. आमचं काम या कंपन्यांच्या पर्यंत हे तरुण पोचवणं, याचं नियोजन CKT कॉलेजच्या माध्यमातून केलं जातं आहे. निश्चितपणानं एकीकडे इंजिनियर्स, लॉ प्रोफेशनल्स, त्याचबरोबर MBA, त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या पद्धतीनं फायनान्शियल सेक्टरमधले, अकाउंटिंग सेक्टरमधले या सगळ्या अशा जॉबची या ठिकाणी उपलब्धता या कंपन्यांनी दर्शवलेली आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये या अशा पद्धतीचे मेळावे सातत्यानं घेऊन या सगळ्या तरुणांना योग्य त्या पद्धतीची संधी मिळणं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. या परिसरामधल्या CKT college आहे, असं अन्य टेक्निकल कॉलेजेस आहेत, या सगळ्याच्या माध्यमातून यांना चांगलं प्रशिक्षण मिळेल याची व्यवस्था करू. माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या योजना या तरुणांच्या प्रशिक्षणासाठी येत आहेत. स्किलचं ट्रेनिंग त्यांना दिलं जात आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये खूप मोठी संधी इथल्या तरुणांना मिळणार आहे. त्यासाठी त्यांना मदत करणं या भावनेतून आज हा मेळावा आयोजित केला. याच भावनेतून आम्ही यापुढेही काम करत राहणार.
वाढदिवसानिमित्तानं आपण संकल्प केला की अवयवदान करण्याचा संकल्प केला होता. आज देशामध्ये लाखो रुग्णांना त्याची कमतरता आहे. या निमित्तानं काय आवाहन कराल आपण?
खरं तर आपण सगळेच जण पाहतोय की आपल्या देशाची वाढती लोकसंख्या ही जसं एक आपलं सामर्थ्य आहे, तशाच पद्धतीनं या देशामध्ये होणारी वाढ ही सुद्धा आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून एक अभिमानाची अशी बाब. पण त्याच वेळेला आपण पाहू शकतो की वाढत्या या आपण म्हणूया की आपल्या सर्वांच्या औद्योगिकरण आणि बदलत्या जीवनशैलीमुळं अनेक रोगांचा सामना आपल्याला करावा लागतो, अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं अपघात घडत राहतात. या सगळ्यामुळे एखादी व्यक्ती जाते, ती व्यक्ती गेल्यानंतर ती व्यक्तीचं आपण त्यांचा अग्निसंस्कार करतो आणि त्यानंतर ती व्यक्ती आपल्यामधून जात राहते. पण अनेक व्यक्ती आपण पाहतो या बदलत्या जीवनशैलीमुळे कोणाला ब्लड प्रेशरचे त्रास आहेत, कोणाला कोलेस्ट्रॉल, डायबिटीज या पद्धतीचे विकार जडलेले आहेत. आणि मग अशा वेळेला अनेक लोकांना कोणाला डोळे हवे आहेत, कोणाला किडनी हवी आहे, हृदयाची आवश्यकता आहे, अशा वेगवेगळे प्रसंग घडलेले आपण पाहतो. अशा वेळेला एकीकडे जाणाऱ्यांची संख्या तर आहे आणि एकीकडे या अशा पद्धतीनं ज्यांना अशा अवयवांची गरज आहे ती सुद्धा पाहतो. अनेक देशांमध्ये या पद्धतीनं जेव्हा ॲक्सिडेंट होतात, ॲक्सिडेंट झाल्यावर जर त्याच्यावरती कोणी क्लेम करायला आलं नाही तर त्या व्यक्तीचा देह ताब्यात घेऊन त्याचं अवयवरोपण दुसऱ्या आवश्यक त्या व्यक्तीला केलं जातं. आपल्याकडे लोकशाही प्रक्रियेमध्ये वेगवेगळे लोक याला ऑब्जेक्शन घेतील, पण जे स्वयंस्फूर्तीनं आपल्या स्वतःच्या अवयवाचं दान देऊ इच्छितात अशा व्यक्तींचा खूप मोठ्या प्रमाणात संख्या आहे. आणि मग त्यांच्याकडे पाहत मी, माझी पत्नी, आम्ही अवयवदान करण्याच्या संदर्भामधला संकल्प केला. मी आपल्या प्रश्नाच्या माध्यमातून, आपल्या सर्व मीडियाच्या सर्व प्रतिनिधींच्या माध्यमातून सर्व पनवेल परिसरातल्या आमच्या नागरिकांना आवाहन करेन की आपणही या पद्धतीनं संकल्पबद्ध झालं पाहिजे की जेणेकरून कधीतरी आपल्याच परिवारातल्या कोणाला अशा पद्धतीच्या अवयवाची गरज लागते आणि मग आपण अशा वेळेला काही करू शकत नाही. तर स्वतःपासून कुठेतरी सुरुवात करावी, सगळ्यांनी संकल्पबद्ध व्हावं आणि परिवाराला तयार करावं आणि परिवाराला तयार करून आपण गेल्यानंतर इतरांच्या शरीरामध्ये आपल्या अवयवाच्या माध्यमातून जगण्याचा हा पर्याय आपण अवलंबावा. आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो. मला खात्री आहे की पनवेलकर याला प्रतिसाद.